sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कालावल खाडीपात्रातील तोंडवळी गाव परिसरातील वाळू उपसा करण्यासाठी शासनाने निश्चित केलेले ठिकाण हे चुकीचे असून यामुळे ग्रामस्थांच्या जमिनींची धूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच जमीन खचत असून त्यामुळे किनाऱ्यालगतच्या घरांना तडे जाऊन घराची धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. वाळू उत्खनन रोखण्यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार विनंती अर्ज आणि पाठपुरावा करून देखील बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू असल्याने ग्रामस्थांच्या जमिनींची मोठ्या प्रमाणात धूप होत आहे. यामुळे ग्रामस्थांनी आज थेट खाडीपात्रात उतरत तर काहींनी होड्या घालून होड्यांमध्ये बसून आंदोलन सुरू केले आहे.
वाळू उपसा होतोय आणि आता या पट्ट्यात जिथे यापूर्वी कधीही टेंडर लागलेलं नाहीये, ग्रामस्थांनी लागू दिलेलं नाहीये, तिथे ते लागलेलं आहे, लागून घेतलेलं आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण टेंडर लागली ही गोष्ट कुठल्याही पत्रकात सांगितलेली नाहीये, कुठे न्यूजला आलेली नाहीये. अचानक होडीवाले जेव्हा आमच्या घरासमोर येतात तेव्हा आम्हाला कळतं की इथे टेंडर निघालेलं आहे. होडी मालक जे आहेत ते इथे दादागिरी करतात की आम्हाला टेंडर मिळालाय, टेंडर मिळालाय, पण टेंडरवर जे काही नियम आहेत, निर्बंध आहेत, अटी आहेत ते कुठल्याही पद्धतीने ते फॉलो केलेले जात नाही आहेत. हे सगळं तुम्ही आज बघताय ना, इथे होड्या बघा, इथे मागे या आज तुम्हाला फक्त मागे दिसतायत, इथे या रोज इथे दारात असतात आणि सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हक्क कामं मी करत असतो आमच्याकडे सोडून. याच्या एक वेळ आम्ही प्रश्न केले, पंचवीस तारखे तेवीस निवेदन गेलेलं आहे, त्याच्यानंतर ओरस कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली आहे, पण आम्हाला काही दिलासा मिळालेला नाहीये. वारंवार ही तक्रार देऊन सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल इथे घेतली जात नाहीये. तर ती का घेतली जात नाहीये याचं उत्तर शासनाने द्यावं.
माझं नाव ओंकार चेनोलकर, मी इथला रहिवासी आहे. आम्ही म्हणजे मेन म्हणजे पारंपरिक मच्छीमार देखील आहोत. तसंच आता हे टेंडर जे लागले आहे ना, ते टेंडर हडी शेल्टी लागते आहे आणि हे जाणून बुजून आता हे बी थ्री हा पॉईंट हा केव्हापासून बंदच होता. बी फोर हा आम्ही बंदच केला दोन हजार सोळापासून, आमच्याकडे सगळं लेटर वगैरे सगळं आहे. पण आता हा बी थ्री हा जाणून बुजून लावून घेतला आहे. याच्यावर जो हा बी बी थ्री हा टेंडर आहे ना, तो हडी शेल्टी लागतो आणि उस उसपा होतो हा पूर्ण तोंडवीच्या किनाऱ्यावरती होतो. आता तुम्ही बघितलं हा सगळा तोंडवीचा किनारा दाखवतोय, पण हा सर सरकारने शासनाने हा जाणून बुजून लावून घेतलेला आहे, आपल्या इकडच्या लोकांनी देखील लावून घेतलेलं आहे. ते आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी करतोय, आम्हाला सीमा दाखवा, हे दाखवा, ते पण प्रशासन याच्यात अजून एकदा पण इकडे कोण आलेलं नाही. याच्या आधी फक्त एक मेरीटाईम मायनिंगवाले अधिकारी आलेले ना मॅडम, त्यांनी स्वतः त्यांना आम्ही इकडची परिस्थिती दाखवली आहे. ते स्वतः आम्हाला बोलले की ही जी परिस्थिती चालली आहे ही सगळ्या चुकीची आहे. आम्हाला सगळ्यांना त्यांनी आश्वासन पण दिले की दोन दिवसात आम्ही हे इकडचं बंद करतो म्हणून, पण त्याच्यानंतर दोन दिवसात ते काय वेगळं झालं ते म्हणजे समजण्यापलीकडचंच होतं. आम्हाला वाटलं की आश्वासन दिलं आहे की होईल बंद, पण अजून काय बंद झालं नाही किंवा काही नाही.
म्हणजे मच्छीवरच आमचं जीवन आहे आणि आता आम्ही नदीत कुठेही जाळं मारायला शकत नाही, कारण पुलापासून ते खाली तळाशीलपर्यंत सगळ्या संपूर्ण नदी अडवून ठेवली आहे रेतीवाल्यांनी. सगळीकडे रश रश्या दोऱ्या टांगलेल्या आहेत. आम्ही जाळी कुठे मारायची? आमची उपासमारीची पाळी आली आहे. त्यावर तुम्ही काय ते सांगा. तुम्हाला रोज सांगून सुद्धा तुम्ही या गोष्टीवर दुर्लक्ष करता. आता याच्यापुढे आम्ही काय करायचं? आम्ही जीव द्यायचं एक शेवटी एक शिल्लक राहिला आहे, कारण आमच्या पोटात काहीच म्हणजे आम्हाला पोटपाण्याचा धंदाच होत नाही आहे. आम्ही घरी बसून आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.